आपल्या स्पॉटला आपण आपली बघा सागर आणि मी इकडे बघा. अरे मुनेरो बघा किती आले. इकडे बघ बापा बापा, यो कसला आले मुनेरो. डायरेक्ट चिंबोरी आहे मोठी. यो आले का वहिनी? मुनेरो आका भरून भरून आलेलं आहे. ये बघ कसले निघले. ये बघ, अरे अरे ये. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण चाललेलो आहे डोलीला. तर समोर बघा आपण नाव्याच्या जेटीवरती आहे, आपली गाडी तिथेच लावलेली आहे. आता थोड्या वेळानं सागर येईल इथे जेटीला. सागर गेलेली आहे वरच्या जेटीला, आपण आहे खालच्या जेटीला. तर होडीमध्ये बसू आणि डायरेक्ट जाऊ घारापुरीला. तुम्हाला माहीतच आहे, डोलीला गेलो तर भरपूर मिक्स मच्छी, कोळंबी झाली, करपाली, परत ढोमी, शिंगाले, सर्व मिक्स मच्छी भेटते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बघा मित्रांनो, आपण दोघंच आलेलो आहे. आज आहे आपल्यासोबत सूरज भाऊ. सूरज पहिल्यांदा येतो, कसा एक्सपिरियन्स आहे?
ओके. आता बघू, मस्त वाटतं आल्या आल्या. भारी आहे.
कधी गेलाय का तू डोलीला?
नाही, पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा का? ठीक आहे, चल तू मजा बघ खाली गेल्यावरती. समोर बघा मित्रांनो, सागर आलेला आहे फायनली आपल्याला घ्यायला होडी घेऊन. थोडा कालोख येत असेल कारण का सूर्य आपले समोर येतो म्हणून. समोर बघा आपण होडीमध्ये बसलेलो आहे. डायरेक्ट आता समोर जाला आहे, तो जाला क्रॉस करून ते साईडला जाऊ आता आपण. बघा आपण चाललेलो आहे आता डोली लावायला. डोली लावायची जागा ते तिकडे आहे. इकडे बघा सागरचे दोन मित्र आहेत. आज ऋषी नाही आहे, नवीन नवीन येतात. तर चला आता जेटीवरून आपण जाऊ डायरेक्ट डोली लावायची जागेवरती. आणि झेंडे बघा आपले शेंद्री कलरचे. की सोमवारी बंदच असतं घारापुरीची, वरती मंदिर पण बंदच असतं. बाकीच्या वारांना भरपूर जेटीवरती गर्दी असते आणि पर्यटक तर तुम्हाला माहीतच आहे घारापुरीला भरपूर फिरायला येतात. आपल्या स्पॉटला आपण पोहोचलेलो आहे. तर एक ऑलरेडी होडी आहे डोली लावण्यासाठी. तर पहिले डोलीचा बोयावरती घेतलेली आहे आणि पहिली डोल लावायची सुरुवात केलेली आहे. पाणी बघा सुकायची सुरुवात झालेली आहे. चला तर पाण्यामध्ये डोल सोडायची केलेली आहे सुरुवात, पद्धतशीर एकदम. डोलीची साईज पण भन्नाट आहे मोठी. पुढे बघा किती मोठी असते डोल. मच्छी गेली तर बाहेर निघायला पण नको आहे बघ. रात्रीची मच्छी बघा वरतीच आहे, जाल्यामध्ये अटकलेली आहे. वाकट्या बारीक आहेत.
आपली पहिली डोल लावून झालेली आहे आणि लगा निलेश दानी लगेच दुसरी डोल सोडायची सुरुवात केलेली आहे. थोडा वेट केला कारण का पाण्याला वट जरा स्लो होती, आता जरा फास्ट झालेली आहे. बोये बघा, जरा मोठे बोये लावलेले आहेत, मस्त लांबूनच दिसून येते. कारण का कधी होडी आली बायचान्स तर रश्शी आपले तुटू शकते पंख्याखाली. मोठे बोये असले ना तर लांबून सारखंच दिसते आपली डोल कुठे लावलेली आहे. आपण तिथे डोल लावून आलो आणि इकडे बघा किती 1 2 3 4 5 6 जागा आहेत, साई डोली लावलेल्या आहेत. आणि एक तिथे पण होडी आहे, ते मामा पण आता डोल लावून गेलेले आहे. इथे तिसरी डोल लावायची केलेली आहे सुरुवात. रशी खेचून घेतील ना लगेच डोल बांधतील ना सोडून देतील पाण्यामध्ये. तर आपली तिसरी डोल सोडायची सुरुवात केलेली आहे. फायनली आपली पाचवी डोल दिलेली आहे पाण्यामध्ये सोडून. समोर बघा डोल, आपली डोल पाण्यामध्ये सोडतो सागर आणि डोलीच्या वरती भुसा लावलेला आहे. भरपूर जण असे कमी आहेत की डोलीच्या वरती भुसा लावली आहे, ते पण शिंगाली गुतवासाठी आणि चिंबोऱ्या गुतवासाठी. ही सागरनी टेक्निक कुठून आणली माहीत नाही, पण सगळ्यात डेंजरवाली टेक्निक आहे. आपण चाललेलो आहे फायनली 3:30 वाजलेले आहेत आणि आपण चाललेलो आहे डोली उकवायला, म्हणजे उचलायला चाललेलो आहे. तर आपल्यासोबत आहेच तीच फॅमिली आहे. आपल्या डोली आहेत तिकडे समोर, डायरेक्ट जाऊ आपण डोलींची इथे थांबायला, डायरेक्ट डोली उचलायला. समोर बघा आपली डोली आलेली आहे आणि मच्छिंद्र दादाने आपले काढलेले हुक, पहिलीच डोल उचलायला. पहिलीच डोलीमध्ये बघूया आपल्याला किती मच्छी सापडते ते. सापडेल तर भरपूर, पण उचलल्याच्या नंतर समजेल किती सापडते ते.
गावाला असेल.
इकडे बघा समोर डोल लगेच आलेली आहे पहिलेच आकड्यामध्ये. भरपूर मेहनत आहे डोल खेचताना. पाण्याला प्रेशर जास्ती आहे, डोल येत नाही वरती. आहे तो पण डोलीमध्ये जाईल, पण वाचला सागरने डोल सोडून दिली, वरतूनच गेला कचरा. निलेश दा आणि मच्छिंदर दा आणि सागर हे तिघे जण डोली ओढायची सुरुवात करताना. आता पहिली डोल आहे, वरती आल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवतं किती मच्छी आली ते. ही बघ डोल वरती आलेली आहे. निलेश दा मच्छी येईल का वाटते का?
येईल येईल.
येईल ना?
कोलबी आहे कोलबी.
कोलबी आहे का?
फटाफट डोल ओढतान म्हणून टायमिंग नाही लागत. एकटा या दोघं ओढत असले तर वेळ जातो थोडासा, तिघे जण ओढतात. इकडे बघा बाबा बाबा कवटात भरलेली कुर्ली, पहिलीच कवटान भरलेली कुर्ली वरती आलेली होती, गेली पाण्यामध्ये. एक नंबर खोंडा भरले मच्छीन. इकडे बघा, अरे मुनीरो बघा किती आले. ये बघ सूर्या,
किती आलं बघ ते.
ये बघ
जामच आहे ते.
कुठे आहे चार? अरे एक नंबर आले रे इचार बघा.
चार बघ किती मोठं आहे तो.
आणि हे बघा मुलट, बघा मुलट, मुलट जामच आली. आणि इचार बिचार. पहिली डोल आपली पलटी मारून घेऊ. जास्ती तर मच्छी बिच्छी काहीच नाही आली, थोडी मच्छी आहे आणि चिंबोरी आलेली आहे. सागर मार पालटी. इकडे बघ बाबा बाबा यो कसला आले मुनेरो. सागर चिंबोरी आहे मोठी एक. ये बघ यांची पलापल चालू आहे मुनेरांची. ये बघ कसली निघले आणि धरा धड पलापल चालू आहे. ही बघ कसली आली कवटान भरलेली कुर्ली, एक नंबर पीस आहे. बाकी काय आहे? बाकी बघा वाकटी बल इचार बिचार सर्व मिक्स आलेलं आहे. इकडे बघा मुनेरो जास्ती आलेली आहेत. ही इचारची साईज बघा कसली आहे, एक नंबर. ये अरे ये अरे हुक लागता ना धडाधड. इचारची साईज बघा किती मोठी आहे. वहिनी खातान गेला बघा, वहिनी सांगते खातान. सूर्याबाई खाय का? ये बघ यांना बघ कशी उचलते मुनीर बघा. आपण बघाना नेतो पण आज आपल्या इकडे बघ वरती चिंबोरी आहे. इकडे बघ डोलीची वरतीच आहे चिंबोरी. चावल कसली चावल इधर. अरे आपण बी चिंबोऱ्यांचं मास्टर माइंड आहे.
बघा.
थांब बघू कवटान भरले का वहिनी? अरे वाव, एक नंबर पीस आहे. इकडे बघा शिंगाला आलेली आहे डोलीमध्ये. आपण जाल पण लावलेलं आहे शिंगाल्यांसाठी. पहिल्या डोलीमध्ये लय मच्छी कमी आलेली आहे. इकडे बघा निवटा आलेला आहे छोटाला. नॉर्मल मच्छी आले. सूर्याबाई इसको <laughs> सूरज बघा मित्रांनो घाबरलेला आहे डायरेक्ट मुलेटला बघून एकदम. सूर्या घ्या.
ए नको.
<laughs>
ई.
मित्रांनो हे काय करत नाही आपला, पण सूरज लय घाबरतोय यांना. आपली दुसरी डोल आलेली आहे बाहेर.
बरोबर.
इकडून गेला मशीन त्याचा, इकडून पलटी मार.
नाही पलटी मारला एक चिंबोर असतो ना जातो धावता ना.
इकडे बघा आपली दुसरी डोल आलेली आहे वरती. पहिली डोल मारली आहे पलटी. तो बघा मुनेरो, बघा मुनेरो आका भरून भरून आलेलं आहे. ये बघ कसले निघले, ये बघ, अरे अरे हे काय आहे इकडं बघा, मुनेरो मध्ये आका हे भरलेले आहे आपला. सागर हिला पकड, हिला पकड, इबा इबा ही चिंबोरी पकड. इकडे बघा मुनेरो जास्ती आले आणि मच्छी कमी आलेली आहे.
ते साईडला
मुनेरो जास्ती आहे, मच्छी कमी आहे. ही का साईज झाली मुनेरोंची, मुनेरोंची साईज सर्वात डेंजर आहे. इकडे बघा चिंबोऱ्यांची जास्ती पालापाल चालू आहे. आपल्या तिसऱ्या डोलीचा सर्व मच्छी आलेली आहे जवळ. आता वरती पलटी मारून घेऊ. आपली तिसरी डोल वरती आलेली आहे. तिसऱ्या डोलीमध्ये पण मुनेरो जास्ती आहेत. मच्छी मच्छी ही बघ कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली आली मोठीवाली, चांगली झाली मच्छी. मुनेरोच जास्ती आहेत, मच्छी कमी आहे. कोलंबी पण नाही जास्ती चिंबोरीला. इकडे बघा आपली पहिली चिंबोरी आलेली बाहेर. एक छोटी आहे, तिला जास्ती डिमांड नाही. जे कवटा जे असेल तिला डिमांड आहे जास्ती. ये इबा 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 इला धर, इला धर, इबा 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 छोटी निघलेली आहे. चल चिंबोऱ्या निघताना बाहेर छोट्या छोट्या. आणि हे बघ मुनीरो बघा, अरे मच्छी कमी. ही बघ तिसरी चौथी, इबा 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 छोट्या बघ यार, मच्छी कमी आहे, मच्छी कमी आहे जास्ती जास्ती. बघा आपल्या बोद्या बिद्या आलेल्या मुनेरो आहे. ही छोटीवाली तांब आलेली आहे, छोटीवाली तांबोशी. इकडे बघा बोधी आलेली आहे, त्यांना पकडून फेकून द्या.
इकडे बघा मुनेरो धडाधड फेकतो. मुनेरांचा कचरा झाले काय आज दोन. हे बघ छोटी चिंबोरी आहे, ती बाहेर निघून जाईल. जास्ती छोटी आहे म्हणून तिला पकडत ना आपण. ए निलेश खेळला काय शिंगाली आले का?
आली जरा झाला
झाला काहीच नाही भेटला झालेला.
बाहेर पडलं तर.
अरे मुनेरो जास्ती आहे जन पण. इकडे बघा मच्छिंद्र आणि घेतलेली आपली डोल पलटी मारायला. ये मुनेरो बघा, आज मुनेरो पकडायचे ना म्हणून जास्ती झाले डोलीमध्ये. मुनेरो जास्तीच आहे या डोलीमध्ये, पण मच्छी नाही तेवढे मुनेरो भरले. इकडे बघ कसे निघले लाईनीत निघता. ही बघ सुरत बोधी आली. ये बघ, अरे हे कसले बाहेर निघले बघ, धाक धूप धाक धूप मुनेरोच बाहेर निघतात सर्व. कचरा सुद्धा भरपूर आलेला आहे. इकडे बघा, जसं आपण बोललेलो होतं, सागरनी नवीन टेक्निक आणलेली आहे. आणि शिंगाली बघा फायनली, अरे 5-6 शिंगाली लागली आहे.
हो का लागेल.
बघ जसं सागर बोलला होता, नवीन टेक्निक आहे आपली. डोलीमध्ये जरा वाटते का मावरा भेटलेली आपल्या ना, जास्ती तर मांदिली आणि छोटे मासे वाटतात. मांदिली आहेत जे जास्ती. ही आपली चौथी डोल पलटी मारतो. इकडे बघा आपली डोल पलटी मारलेली आहे. अरे अरे चिंबोरी बघ कवटाची वरची. आणि इकडे बघा एक चिंबोरी मेलेली आहे. इकडे बघा कावारी. काय सागर चिंबोरी, सागर पण चिंबोऱ्या पकडायच्या मागे बिझी आहे. मच्छी कमी आहे, मांदिली जास्ती आहेत. इकडे बघा बोईट आलेला आहे. इकडे बघा समोर मोठाला बोईट आली. इकडे बघा एक बोईट खालीला आहे, मस्त आलेला आहे. इथं बघा मुनेरो. सागर याला उचल, याला फेक, याला फेक. इकडे बघा मुनेरो आलेला, फेकून तिथं सागर. मच्छी जास्ती काही नाही आली, जास्ती मांदिली आलेली आहे. आपण आज भरपूर दिवसातून डोलीला आलेलो, पण भरपूर दिवसातून एवढी कमी मच्छी सापडली ना, एवढी कमी मच्छी कधीच सापडत नाही. भरपूर म्हणजे भरपूर कमी मच्छी सापडलेली आहे आपल्याला. सर्व बारीक मच्छी सापडलेला, मोठा काहीच सापडला नाही. जेव्हा बारीक इकडे बघा, मोठे मोठी शिंगाली आलेली आहे, गलाला सुद्धा लागलेली आहेत आणि डोलीमध्ये एक दोनच पडलेली आहेत शिंगाली. ही बघा आपली सहावी डोल आहे.
तो सापाचा व्हिडिओ काढा ना गोली गती.
तो फेकू नका मच्छिंद्र, त्याला मीच फेकतो.
येतील आहे ते येतील.
तू नाही बाबा, कोबरा बघलास तो कोबरा झाला.
थांब, मीच करतो भाई, तू टेन्शन नको घेऊ. आपल्या डोलीमध्ये साप आलेला आहे, समुद्र साप. मंगला भिक्षू आलेला आहे. ये बघ, अरे बोईट बीट आलेले, बल्ले आले.
बोललो आलो.
मित्र मैत्रिणी आल्यात बघ.
चिंबोरी कुठं?
अरे तू काय करता?
इकडे बघा, चिंबोरी आलेली आहे. हे घे सागितलं.
दात आहे सगळं दात आहे.
इकडे बघा अजून एक आलेली आहे.
काय टाकू ते?
चिंबोऱ्या दोन आलेली आहे, बोईट आली. थांब थांब, त्याला फेकतो थांब मी. मेला तर नाही, ना मेला वाटत. कसली साईज आहे याची.
आणि सागर मदत.
तर आता आहे ना मित्रांनो, आपण चाललेलो आहे घरी. तर सागरचा जे राहिलेली मच्छी आहे ती निवडतील आणि डायरेक्ट आपल्या गावामध्ये विकायला नेतील. तर सूर्यसुद्धा मस्तला चाललेला आहे, तर आपण सुद्धा घरी निघतो आता जायला. तर मित्रांनो आपण चाललेलो आहे आता घरी फायनली. तर मच्छी आज ना भरपूर म्हणजे भरपूर कमी भेटली, काय प्रॉब्लेम ना, थोडी भेटली. तर मित्रांनो तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला करा सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.